सकाळ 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 चाललंय बघा. असं तुम्ही पातळीला माती लावायचंय आणि आपण रात्री चीक घेतलेला त्याच्या कुरड्या करायच्यात लवकर लवकर करून लवकर. पण अजून आमचे अजून पापड राहिले लाटायचे, ते निम्मे पापड लाटून ते करून स्वयंपाक करून पोरांना खायला घालून हॉटेलवर घेऊन जायचे आपल्याला अजून. तर तिकडं उषाताई टेरेस झाडून घेते. उषाताई, शुभ सकाळ म्हणा.
हा, शुभ सकाळ सगळ्यांना.
गुड मॉर्निंग सकाळ सकाळ.
<laughs> चाललेत काम सकाळची आपले. टेरेस धुवून घ्यायला लागलं आज, लय धूळ आहे टेरेसवर.
कारण 5-6 दिवस काय केलेलंच नव्हतं, त्यामुळे धूळ धूळ धूळ.
हा, सावलीतलीच कामं होती, त्याच्यामुळे काय वर आलं.
चांगली चूल पिटली आता. आणि पाणी ठेवू, तेल थोडंच टाकू ना.
हा, थोडस थोडं.
आपलं इथं सामान आहे सगळं ठेवलेलं झाकून कापून सगळं, काय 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 शिल्लक. मीच वर आले आणि ते दांडकं दिलं आणि ताईने घेऊन जा म्हणून, विसरून गेले, पुन्हा गेले पुन्हा घेऊन आले.
हा,
पाणी आठवते, थोडीशी तेलाची धार टाकायची. तर तेल का टाकायचं, खाली चिटकू नये म्हणून.
थोडं.
लय नाही टाकत, थोडं नॉर्मल तेल टाकावं लागतं म्हणजे चिटकत नाही काय नाही. तर किती कळशी बरं ठेवू, लय नको ना पाणी ठेवू,
नाही, ठेवा ना अर्धा थोडं फक्त पाणी.
लय तरी कशाला, बास की तेवढं काढूयात पुन्हा त्यातलं. ज्वारीच्या पापड्याला ह्याला त्याला भरपूर पाणी लागतं आणि गव्हाच्या ह्याला कसं चीक जेवढा असेल तेवढा कळशीभर असेल तर कळशीभरच पाणी ठेवावं लागतं. लागलं तर 2-3 तांबे एक्स्ट्रा गरम पाणी काढून ठेवायचं, जास्त पाणी लागत नाही. उकळी येईल तेवढं आम्ही ते धुवून घेतो.
कसं टेरेस घाण झालाय बघा आपला. धूळ मोकळा असल्या कारणानं धूळ येते. धूळ नाही तर एवढं
पाणी तर आम्हाला आलंच नाही अहो काल.
काय ते घोटाळा झाला. लाईट कमी असेल ना बहुतेक. तिकडून टाका पाणी.
नळाच्या ह्याच्यावर जर म्हटलं असतं ना तर आज फारच जावं लागलं असतं. ते बोर आहे म्हणून तर काही टेन्शन नाही, आलं काय गेलं गेलं. लय पाण्याची आपल्याला.
आम्हाला इथं बोर नाही येत, पाणीच नाही लागत इथं.
बार्शीला तर 10-10 दिवस पाणी येत नाही, 10-10 दिवस.
हो नाही, तिकडे चाललंच आहे पाणी.
10 दिवसात ना आल्यावर बॅलर भरून घ्या, काय भरून घ्या, तर प्यायचं बी लय अवघड आहे. चालतं चुका चुका.
डब्याचं पाणी काढावं लागतं. किती पाणी काढावं लागतंय आता ते बघा, असं सगळं नितळून आणि खाली चिकाय आपला बसलेला दिसला का तिथं?
एवढा
उशात आहे तांब जरा थोडी खाली ही झाली का?
नाही जाते ना.
हलवून पाण्यात निघते का नाही? आता असला चिक्क आतमध्ये घट्ट बसलेला असतो का नाही, असा उलटण्याने फोडून काढावा लागतो तो, आवळून बसतो पळी आणि तर उलातनं घालून असं हे करावं लागतंय. बाद झालं उशात आहे.
पिवळं पिवळं कसं काय बरं झाले?
ती तांब घाण पाणी निघते ना, ते तांब उतरलेली त्याच्यात. चला घे डबा.
थांब थांब, ते तांबे घे अजून.
तांब्या देतात ना. नको तिथे.
तू नको फडकं बिडकं घेऊ शकत.
धरायला.
काय नाही लागत धरायला.
नाही का?
तो नुसतं असं.
मी हटू होय.
नुसतं हे कर, पाणी ओतल्यावर हा वत पाणी ते चिक वत ग.
चिकवतो का?
बघू दांडका हातात. नंबर आ गया मेराच.
नाही काय होत नाही, नको हलवू उशा हे.
हळूहळू हळू.
काय नको करू, धर पाणी धर. टाक. धर पाणी टाक अजून.
अजून टाकू.
सगळं धुवून टाक व्यवस्थित.
पोळल पोळल, पाणी उकळतंय.
नाही नाही.
असा चीक हटावा लागतो बघा.
हा, त्यातले लाव.
कुठे टाकलं ह्याच्यात?
हा, त्यातले मोकळे लाव.
कुत्रा मीठ बघ वाटते का नाही.
का?
पुरीला शिकवते की जरा.
कष्ट शिकवत्यात शिकवत्यात मला.
हा हा, त्यांच्याकडे दाखव रे. हे सावची मम्मी आहेत म्हणा आमच्या, एक लय ट्रेंडिंग आहेत म्हणा.
काय
कुरडाईत एकच नंबर.
हा, त्यांचा हात कोणीच धरू शकणार नाही.
जाळ लावायला.
जाळा व्हायला नाही बाई, द्या त्यांच्याकडे.
जाळा नाही, कुरडाई करायला एक नंबर.
थांब थांब, थांब, तुला सांगते, तू नको हे करू आता.
आपला थोड्या दिवसांनी इंटरव्ह्यू घेता येईल.
हा, थांब.
हा.
हा,
एक एक हे किती येतो तू इथे ये. एक असं कर नुसतं.
मला कुरडाया करायच्या शिकवायला लागले.
हा, मग असं धर.
हा,
नुसतं असं फिरव, काय नको करू, नुसतं फिरव.
असंच एवढंच.
तू तसंच फिरव, काय नको करू.
अगं बाई,
सावची मम्मी गुंजा होत.
काय नाही होत, तू टेन्शन घेऊ नको.
बरोबर आहे.
तसंच हे कर.
ह्या एक्सपर्ट आहेत बरं का, ह्या आहेत ना, ह्या एक्सपर्ट आहेत. हा, कुरड्या ह्यांच्या हातची लय भारी असते लय. आमच्या वस्तीत कोणी हात धरणार नाही ह्यांच्या कुरड्यासाठी.
आणि चिक असा पांढरा झाला नाही का उषा? सफेद.
नाही का नाही? हा, थोडासा हेच झालाय.
काय झालं?
काय माहिती अहो, तरी गहू शेत गहू आहे सावची मम्मी. हे काय माझं तिने घेऊन चको तिने बी घातलंय माझंच बघून 5 किलो भिजायला.
काय नको दमू, काय नाही होत चकाला. तुम्हाला शिकवते मी अशा पद्धतीनं. बरं उषा, चाटून बघ जरा.
लगेच.
बघ ना मग मिठाला झालं खरट. खरट झालं, लय खरट झालं.
थोडा लागतोय लय नाही, अजून शिजायचंय ना.
मग आता ते उडतं ना. शिजायचं आहे. हा, नको टाकायला आता, कारण का त्या दिवशी लय घट केला मी तुझ्या.
हा, केलं तर.
काय नाही, लय नको दम.
फिरू कसं वाटतंय मी?
नाही काय करायचं.
लोड घेतात का ते? अजिबात लोड घेत नाही.
आणि इथं आम्ही पार धावका भिऊ होतो नुसतं हे. हाय शंभू, किती घाबरतो करायची जरी गाठ होती का काय होती काय होती. हटा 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 हटा. सावची मम्मी बघा न्यार करते. तर शीच तुझं काम करतो, माझं हटायचं काम करते मी. बघा किती सावकाश हटते. आला आपला चिक होत आता. स्टॉप कर शंभू कोणाला.
थांबा ना थोडं.
मागं की जरा मग.
दादा माग हो जरा, ते अख्ख्या दिसल्या पाहिजे. हा,
हा.
फिरू दे युट्यूबवर सगळीकडे साईड मम्मी. थांबा जरा, तिकडे पातेले गेले, थांबा.
धरायचं का पाठी?
नको. कशाला लागतं?
स्कार्फ धरा, स्कार्फ.
काय नको, नाही पडत नाही.
नाही, सवडत हो पलीकडे, बाकी पडत नाही.
झाली का गाठ?
हे एकच नाही.
झाली गाठ? गेल्या बार कंबरडे गेलं तर चिक हटा होते.
इथे घेऊ का?
त्यालाच माहीत झालं.
घे खाली जरा.
कुरड्यात फिक्स आहेत ते एक नंबर. आणि आम्ही ज्वारीचे पापडे, ज्वारीचे पापडेचा नाद नाही करायचा कुणी.
ते दगड ते.
नंतर असं खाली घ्यायचं.
त्यांना कोण लागत सुद्धा नाही हाताला.
ते एकटेच हटतात, त्यांना नाही कोणाची सवय. तर बघा चिक कसा हटायचा.
ते स्वतः सात सात आठ आठ किलोच्या कुरड्याचा हाट एकटे हाटतात.
मागं दाखव शंभू, मागं.
त्यांना कोणी जोडी लागत नाही.
झालं की पांढरं दिसतंय कुठं?
हा, पहिलं लय पांढरा झालता का नाही सावची मम्मी?
ते कसं आबाळ बिबाळ आला ना.
कशाला नजर लावताय?
बया बरं, बघा एक तरी गोंज राहिला.
चिकणे हटलाय.
हा, लय शहाणे.
काय करायचं, आमची मम्मीने मला शिकवले.
नाही काय करायचं ते मनाने ते.
ते मला किती दिवस झालं माझ्या, तुला शिकवते, तुला शिकवते.
शिका शिका, आता चिक हटायचा बघा.
आता कशाला हटत तुम्ही? झाले की का हटू अजून?
आणि तुमचा मान एक हाय ना. पातीला हटलं बाई.
झालं का खालचं बरं सावची?
ठेव आता. बस होते का?
उलट नाही आणलेलं आले आपण.
नाही लागत ओढत नाही, गार पाणी घे फक्त.
शंभू कर स्टॉप. बघा आमचा किती फुगला आणि फुटला बी. किती भारी झाला.
ताट कुठे आहे आपलं?
चिक आता कुरड्या घालायच्यात. शिजला चांगला चिक. प्लेट कशाला आणली?
काढायला.
खायला खायला. लय पडायला लागला स्वतः. अहो ती कुरडाई बारीक आहे उद्या आणि ताई, आणि लय जर पातळ घातली तर तुकडा होईल त्याचा, म्हणून तीन येडे घालायला सांगितलं.
अशी ढिगारा नका घालू, असं पसरून घालून मध्ये सोडा.
पटा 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 भरायचं.
दाखवा अशी.
काय होईल पण तुम्हाला तळल्यावर.
कशा दिसतात कुरड्या? जवळ दाखव शंभू एक इकडून इकडून. तर आज व्हिडिओ काढायला शंभू आहे, सिद्धी नाही, घरी झोपलेली आहे ती. तर आमचा शंभू काय बोलतो माहितीये का? दाखव की माझ्याकडे. शंभू म्हणतो की तुम्ही लय चांगला झालाय, लय चांगला झालाय म्हणू नका, तुमची दिष्ट लागेल त्याला. <laughs> आहे का नाही शंभू?
मग तुम्ही म्हणताय सारखं चांगला झालाय, चांगला झालाय म्हणल्यावर ते खराबच होणार.
ताई त्याच्यावर घालू नका. कशी झाली दादा?
कुरडाई कशी झाली बघा.
जवळून दाखव कुरडई.
हे शेवग्याचं घ्या सगळं भरून.
काय गं, पूर्ण नाही होत का?
ही बस शंभू, उडवले मोठा होईल आणि तर थांबा एक.
उरका पटापटा घ्या घासून भांडी.
ते आतलं घासलं घेतलंय की.
भांडी घासून घ्या.
हा हो, घास आहेत, घासतो मॅडम, घास.
आवरा आवरा.
तिकडे यावं असं मग. अजून काय करा?
एवढी भांडे घासवलेत बघा.
हा, तेवढी भांडी घासल्यात, सगळं शेवगं घासल्यात, बिन नोकर शेवगं भरवल्यात, बारकं नको मोठं नको आमकं नको तमकं नको. धुतल्या भिजायचंय नाही ही उषाताईच्या नावाने एवढंसं पातीलं घासायचं, ठेवायचं नाही.
हा, राहू दे.
आता मी हॉटेलवर जाणार, 4 वाजता येणार नाही.
हो,
तर कुरडाई आपल्या कशा झाल्यात बघा, छान एकच नंबर झालेले आहेत कुरडाई.
चाल. चला तुम्हाला कुरडाई दाखवते. ऑर्डर टाका पटापटा कुरडायाची. हो का कुरडाई कशी, एक नंबर कुरडाई. तुम्हाला हातात घेऊन दाखवू का? हे बघा कशी मस्त अशी कुरडाई झाली.